Shivjayanti महोत्सव समिती पुणेच्या वतीने ऐतिहासिक लाल महल येथून भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. यंदा या मिरवणुकीचं तेरावं वर्ष आहे. स्वराज्यातील सरदारांच्या घराण्याच्या वंशजाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून स्वागत करण्यात आले. तसेच या मिरवणुकीत सहभागी होणाऱ्या रथांसाठी स्पर्धा आयोजित करण्यात आल्या असल्याचे शिवसेना उबाठा गटाचे शहर प्रमुख संजय मोरे यांनी सांगितले.
चाळीस बक्षिसांची या ठिकाणी आम्ही
शिवजयंती आहे, काय भावना आहेत, काय वाटतं?
नक्कीच शिवजयंती म्हणलं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, त्या संपूर्ण देशामध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे.
देणार आहोत. त्या त्या घराण्यातील लोक हवेत बरं का इथं रथ आल्यावर दुसऱ्या घराण्यातील लोक इथं नको आहेत.
त्या अनुषंगानं पुणे शहरामध्ये रथजन्मोत्सव, शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव साजरा होत असताना सर्व सरदार घराण्याचे रथ आणि त्यांचे कुटुंबीय हे संपूर्ण रस्त्यावर आपल्या शिवाजी महाराजांची अं, गणना ही गगनात मावणार नाही अशा प्रकारे करतायत.
जेव्हा ज्या घराण्याचा रथ येईल त्या घराण्यामधील व्यक्ती इथं हवी आहे.
संपूर्ण सगळ्या परिवारानं केलेली वेशभूषा असेल, रथावरचा देखावा असेल, अगदी उल्लेखनीय वाखाणण्याजोगा आहे.
शिवसेनेचे आमचे राजेंद्रजी शिवणकर यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
पराक्रमी आमचे राजे, त्यांचा पराक्रम हा कुणीही पुसून टाकायचा प्रयत्न केला तरी तो जगात कदापि पुसला जाणार नाहीये. हे आज तुम्ही रस्त्यावरचं भगवं वातावरण जे तुमच्या डोळ्याला नरे सर्व जनतेला निदर्शनाला येतंय, हे द्योतक आहे या आजच्या दिवसाचं. म्हणून आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या शिवजयंतीच्या निमित्तानं या मिरवणुकीमध्ये सामील झालेल्या रथांचं या ठिकाणी आम्ही स्पर्धा आयोजित केली आहे. यांची वेशभूषा छान आहे, रथावरचा देखावा चांगला आहे, फुलांचा देखावा चांगला आहे, बैलांची संख्या चांगली आहे आणि साहसी खेळ आहे.
धन्यवाद. चला पालकांनी आपली आपली मुलं घ्या ताब्यात.
अशा विविध प्रकारच्या गटामध्ये ही स्पर्धा आयोजित केली आहे.
पालकांनी आपली आपली मुलं ताब्यात घ्या.
सर्वांना यामध्ये आम्ही सहभागी करून घेतले. यामध्ये नंबर काढणारच आहोत, परंतु या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेल्या प्रत्येक रथाच्या सरदारांच्या कुटुंबियांना आम्ही सन्मान चिन्हाने सन्मानित करणार आहोत. हीच या आजच्या दिवसाची खासियत आहे. सर्व उपस्थित असलेल्या शिवभक्तांचं सहर्ष सहर्ष.
यांचे पालक कोण आहेत?
Varsha Kale, star Maharashtra news, Pune.